खरपुडीवर नळ कनेक्शन अर्धवट राहिलेले काम पूर्ण करा, नागरिकांचे महानगरपालिकेच्या अधीक्षक विनायक महाराज फुलंब्रीकर यांना निवेदन. जालना तालुक्यातील सरस्वती माता मंदिर खरपुडी रोडवरील अंबादास नगर, सहयोग नगर, सूर्या पार्क, प्रभात नगर येथील नवीन वस्ती निर्माण झाली आहे. तरी या नवीन गणेशनगर, वरदनगर, सहयोग अस्तित्वात असलेल्या वसाहतीमध्ये नळ पाणी पाईपलाईनचे अर्धवट राहिलेले काम पूर्ण करून देण्यात यावे. पाण्याअभावी या विभागातील रहिवाशांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे आपण जालना शहर महानगरपालिकेला सूचना देऊन संबंधित पाणीपुरवठा विभागातील कर्मचाऱ्यांना आदेशित करून वरील सर्व मागण्या तात्काळ सोडवाव्यात अशी आणि विशेष लक्ष देऊन आमच्या वरील सर्व मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात. जर 15 दिवसाच्या आत वरील समस्यांचं निवारण झालं नाही तर जालना पॅलेस हॉटेल येथील नांदेड छत्रपती संभाजीनगर हायवे रोडवर रास्ता रोको आंदोलन दिनांक 15 ऑगस्ट रोजी छेडण्यात येईल. मग होणाऱ्या परिणामाची जबाबदारी महानगरपालिकेची राहील, याची कृपया नोंद घ्यावी, असं निवेदन महानगरपालिकेचे अधीक्षक विजय फुलंब्रीकर यांना आज दिनांक 25 जुलै रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान निवेदन देण्यात आलं आहे. यावेळी परिसरातील महिला मीरा त्रिवेदी, रूपा रुमालवार, कोकिळा फुलझाडे, रंजिता एकलदेव, सपना साबळे, अश्विनी पेंटी, आराधना आव्हाड, शांतबाई कुसुमवाड, कल्पना श्रीरामवार, मधुराबाई जोगदंड, छाया गंगावणे, अनिता भसाडे, आकाश श्रीरामवार, किशोर कर्रे, राहुल श्रीरामवार, प्रवीण पेंटी, गोपाल त्रिवेदी, आकाश आव्हाड आदींच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
साठी आपण काही निवेदन वगैरे देण्यासाठी महानगरपालिकेकडे आलात, काय सांगाल?
माझं नाव आकाश गोपालराव श्रीरामवार, जालना विधानसभा उपाध्यक्ष, युवक काँग्रेस. आज माझे पूर्ण महिला मंडळ पूर्ण घेऊन आलो मी. माझं 5 वर्षापासून प्रश्न मार्गी लागला नाही आहे. मी आमदार साहेबाला पण बोललो, आता CO साहेबाला पण लेटर दिलेलं आहे, तर त्यांनी बोलले आता सकारात्मक विषय द्या झालेला आहे. 5 वर्षा पहिले जेव्हा महानगरपालिका नव्हती, नगरपालिका होती, तेव्हा हा विषय झालेला आहे की तुम्हाला तात्काळ पाणी पुरवठा करण्यात येईल. त्या टायमाला त्यांनी अर्धवट पाणी सोडलेलं आहे. म्हणजे पाणी सोडलं म्हणजे पाईपलाईन झालेली जालना पॅलेसहून आमचं ग्रामीणमध्ये थोडं, पण तिथं अर्धवट काम सोडलेलं आहे. फक्त ते काम पूर्ण करण्यासाठी आम्ही पूर्ण महिला मंडळ, पूर्ण जेंट्स वगैरे महानगरपालिका आलेलो आहे.
कुठल्या प्रभागात आहे आपलं पाण्याची पाईपलाईन आणि कुठली समस्या घेऊन तुम्ही इथं आलात?
पाण्याची समस्या आमची सरस्वती मंदिर, गणेश नगर, वरदनगर, सूर्या पार्क, सरस्वती मंदिर, अंबादास नगर, हरिगोविंद नगर आणि लगतच तिथून आमच्या ग्रामीण चालू होऊन जातो गोकुळवाडी, जे ग्रामीणमध्ये येतं आणि ती ग्रामपंचायत हद्द येते आणि तिथून फक्त सिटी चालून जाते जालन्याची.
कुठपर्यंत पाईपलाईन आली आणि काय जोडणी केल्यानंतर आपल्याला पाणी मिळणार आहे?
आमची पाईपलाईन म्हसोबा मंदिर आहे सरस्वती मंदिरच्या बाजूला, तिथपर्यंत अर्धवट सुटलेली. तिथून फक्त आमच्या कॉलनीला पाणी द्यावं, आम्ही पूर्ण पुरवठा करावा यांनी, फक्त इतकं आमची मागणी आहे.
ते आपण इथं महानगरपालिकेत आलात, काय समस्या घेऊन आलात?
मी मीरा गोपाल त्रिवेदी. मी महिलांना घेऊन आलेले नगरपालिकेसाठी. हे समस्या 5 वर्षापासून चालू आहे. नळ नळ आलेले आहे पण त्याला पाणी नाही आहे. पाणी यायला पाहिजे, हे आमची समस्या आहे.
काय मागणी काय तुमची आता?
पाणी देण्यासाठी मागणी आहे आमची. आणि हे 5 वर्षापासून आम्हाला पाणी देण्यासाठी हा नाही हा नाही असं करताय, देता म्हणून देत नाही आहे पाणी. पण पाणी आलं पाहिजे. महिलांना त्रास होतो आहे. आम्ही महिला पुरुष सगळे एकत्र येतो, पाणी पाणी म्हणतो, पण पाणी काही येत नाही. उन्हाळ्यामध्ये त्रास होतो. फक्त 4 महिने बोरला पाणी असतं आमच्या इथे.
नळ कनेक्शन आपण घेतलेलं आहे, फक्त पाईपलाईन जोडायची आहे, एवढाच प्रश्न आहे का आपला?
नळ कनेक्शन तर अधुरीच आहे ना सर. तर पाईपलाईन अधुरी आहे, तर पाणी यायला पाहिजे तिथे नळ कनेक्शन.
का नाव आपलं?
मीरा त्रिवेदी.
साठी तुम्ही महापालिकेत आलेले.
नमस्कार सर, माझं नाव रूपा पांडुरंग रुमालवार आहे. आमची मागणी आहे की आम्हाला पाण्यासाठी खूप प्रॉब्लेम होत आहे. आम्ही आता नाही नाही म्हटलं तर आम्ही 5-6 वर्षापासून सरस्वती मंदिर इथे राहतो. तिकडे नळाचे कनेक्शन आलेले आहे, पण ते अर्धवट आहे. आम्हाला उन्हाळ्यात खूप पाण्याचा प्रॉब्लेम होतो, खूप त्रास होतो. आमच्याकडे टँकर पण येत नाही, नळ पण नाही आहे, सगळे विकत घ्यावं लागते. टँकरचे भाडे पण दिवसेंदिवस वाढतच आहे. 800 रुपये, 1000 रुपये असं सांगत आहे. आता गरिबांनी हे कसं करायचं आहे? मग आम्हाला नळ हे पाहिजेच, आवश्यकच आहे आम्हाला नळ. नळासाठी आम्ही इथे आलेलो आहे.
का नाव आपलं?
रूपा रुमालवार.